मस्त चरचरीत अशा लाल मिरचीच्या फोडणीचा dahi tadka आणि सोबत टोमॅटोची पुरी खूप मस्त टेस्टी लागते हे सगळं. सकाळच्या वेळेस लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही या पद्धतीने टोमॅटोची पुरी बनवून देऊ शकता. मस्त लागते, मुलांना पण ती खूप आवडेल खायला. तर ही पुरी बनवण्यासाठी मी टोमॅटो शिजवून घेणार आहे. टोमॅटो लवकर शिजले जावेत त्याकरता मी असे कट करून घेतलेत. कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता हे टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. एक 4 ते 5 मिनिटामध्येच मस्त शिजले जातात टोमॅटो. त्याच्यावरचं टरकल आपण काढून घ्यायचं, इझी निघलं जातं पटापट. तर सगळ्या पीसवरचं आपण असं टरकलं काढून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकून घ्यायचं आणि याची प्युरी तयार करून घ्यायची. कचोरीपेक्षाही अतिशय मस्त ही पुरी लागते. टम्म फुगलेली बराच वेळ तर तशीच राहते. मस्त लाल भडक टोमॅटो असले ना प्युरी पण खूप छान तयार होते. कलर बघा किती मस्त आलाय. मिक्सरच्या भांड्यातून सगळी प्युरी व्यवस्थित काढून घ्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे, तर 1 टेबलस्पून तीळ टाकले मी, तसंच हाफ टेबलस्पून ओवा टाकलाय. नंतर टाकलेली आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, तसंच चवीनुसार मीठ, हिंग आणि 1 टेबलस्पून कुकिंग ऑइल टाकले. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे. काश्मीरी मिरची पावडरमुळे अजून या प्युरीला कलर छान येतो, मस्त लाल बुंद दिसते. 1 वाटी रवा याच्यामध्ये ॲड करून घेतला आहे आणि 1.5 वाटी पीठ टाकायचे. तर सुरुवातीला 1 वाटी टाकले मी आणि अर्धी वाटी नंतर याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तर सुरुवातीला पीठ थोडंसं पातळ वाटतं, नंतर अर्धी वाटी मी पीठ याच्यामध्ये अजून ॲड केले आणि आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा हे छान असं मळून घेते. पीठ एकदम घट्ट मळायचं आहे, जराही पातळ पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही. पातळ पिठामुळे काय होतं, पुरी जास्त तेल शोषून घेते, त्यामुळे एकदम घट्ट पीठ मळायचं पुरीचं. मग ती कुठल्याही प्रकारची पुरी असो, साधी पुरी, मटर पुरी, टोमॅटो पुरी, कुठल्याही प्रकारच्या पुरीसाठी अगदी घट्ट पीठ मळलं ना पुरी अजिबात तेल शोषून घेत नाही. tomato पुरीबरोबर dahi tadka खूप मस्त लागतो. तर इथं मी dahi tadka बनवते. गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकले, नंतर जिरं टाकलेली आहे, धनाची पावडर, हळद आणि लाल मिरची पावडर टाकली. व्यवस्थित मिक्स करून घेतले हे सगळे मसाले तेलामध्ये. 2 ते 3 लाल मिरचीचे तुकडे, तर हे अगोदर टाकायचे विसरलेले, तर आता टाकून घेतलेत. व्यवस्थित मिक्स करून घेते यांना पण. तडक्यामध्ये ही मिरची खूप मस्त लागते.
मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं आहे. व्यवस्थित असा मसाला शिजवून घेतला आहे. मसाला तेल पण सुटलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून घेतली. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी दही टाकलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर चालू गॅसवरती मी ही प्रोसेस जर आपण केली ना तर दही फुटलं जातं, फाटतं ते, म्हणून मी बंद गॅसवरतीच हे सगळं प्रोसेस करते आणि दही तडका तयार होतो आपला. व्यवस्थित मिक्स करून घेतलं ना अतिशय छान दही तडका लागतो हा. चवीनुसार मीठ टाकायचं, पुन्हा एकदा मिक्स करायचं. चिरून घेतलेली कोथिंबीर याच्यावरती टाकून घ्यायची. मस्त छान चटपटीत असा दही तडका झालेला आहे तयार. झाकण ठेवायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. पीठ पण मस्त मुरलं बघा एक 10 मिनिटामध्येच. पिठाला पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आणि आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला एकदाच गोळे तयार करायचे असतील तर करायचे, नाहीतर प्रत्येक पुरीसाठी गोळा तयार करून पुरी लाटून घ्यायची. जेवढ्या आकाराची आपल्याला पुरी तयार करायची छोटी मोठी त्या पद्धतीने आपण पिठाचा गोळा घ्यायचा आणि पुरी लाटून घ्यायची. एकदाच भरपूर साऱ्या पुऱ्या लाटून न घेता थोड्या थोड्या पुऱ्या आपण लाटून त्या तळून घ्यायच्या. पुरी लाटताना ती जास्त जाडही नसावी आणि जास्त पातळ देखील नसावी. जास्त जाड पुरी आपण लाटली तर ती व्यवस्थित अशी तळली जात नाही आणि जास्त पातळ लाटली तर ती एकदम कडक तयार होते. तळताना देखील एक गोष्ट लक्षात ठेवायची, तळताना जेवढ्या पुऱ्या आपल्या कढईमध्ये बसतील तेवढ्याच पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तरी तर कढईमध्ये मी फक्त 2 पुऱ्या टाकल्यात, मस्त टम्म फुगल्यात बघा. एकदाच भरपूर साऱ्या पुऱ्या टाकून तळल्या ना तर त्यांना फुलण्यासाठी जागा पुरत नाही आणि ते व्यवस्थित अशा फुगल्या जात नाहीत. त्याकरता 2 ते 3 पुऱ्या कढईमध्ये ॲड करून घ्यायच्या आणि त्या तळून घ्यायच्या. म्हणजे व्यवस्थित अशी तळण्यासाठी त्यांना जागा मिळते आणि मस्त टम्म पुऱ्या फुगल्या जातात. तर बाकीच्या पुऱ्या पण याच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. खूप मस्त पुरी फुगलेली आहे, बराच वेळ ती तशीच देखील राहते. खाल्ल्याच्या नंतर कचोरी खाल्ल्याचा आस्वाद आपल्याला मिळतो. जेव्हा आपण दही तडक्यासोबत खातो त्यावेळेस कळतच नाही की आपण पुरी खातोय की कचोरी खातोय. इतकी मस्त स्वादिष्ट अशी टोमॅटोची पुरी लागते आणि त्याच्यासोबत दही तडका. पुरी बनवून बराच वेळ झालाय तरी देखील तशीच्या तशीच टम्म फुगलेली आहे, अगदी कचोरीसारखी. आता याच्यामध्ये दही तडका टाकायचा आणि मस्त पुरीचा आस्वाद घ्यायचा. खूपच मस्त, तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी बनवून द्या किंवा एखाद्या वेळेस नाश्त्यासाठी बनवा. खूप छान लागतं, अगदी अप्रतिम.